ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. Sarkhani परिसरातील वीज ग्राहकांनी वीज बिल भरावे असे आवाहन सारखनी महावितरणाकडून करण्यात आले आहे.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
वीज बिल थकबाकीच्या संदर्भात महावितरण कंपनीने विविध पथकाची स्थापना केली असून कर्मचारी वीज ग्राहकाच्या दारी जाऊन वीज बिल भरण्यासाठी आवाहन करीत आहेत. थकबाकीदार वेळेवर वीज भरणार नाहीत अशांच्या वीज पुरवठा खंडित केला जाईल आणि मीटरमध्ये छेडछाड केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा महावितरणाने दिला आहे. सारखनी आणि सारखनी भागात विजेची थकबाकी 30 लाखापर्यंत आहे. त्यामुळे वीज ग्राहकांनी उशीर न लावता महिन्याचे बिल वितरण कार्यालयात किंवा पथकाकडे द्यावे. वीज बिल भरल्यानंतर रितसर पावती घ्यावे असे आवाहन केले. महिनाभरापासून सारखनी, उमरीबाद, दहेली, परसराम नाईक तांडा, चिंचखेड, टेंभी, डुंडरा, पाथरी, वजरा, निराळा तांडा आणि परिसरातील अनेक गावात महावितरणाचे कर्मचारी जात आहेत. वीज बिल वेळेवर भरा आवाहन माननीय सुमित दडमल सर यांनी केले. थकीत वीज बिल वसुली मोहिमेत माननीय सुमित दडमल, पवार साहेब, जाधव साहेब आणि महावितरण कंपनीचे कर्मचारी आहेत.
मी सुमित दडमल, सहाय्यक अभियंता, शाखा सारखनी, महावितरणमधून बोलतो. सध्या मार्च महिना चालू आहे. मार्च महिन्याच्या अनुषंगानं आपल्याकडे विशेष वसुली मोहीम चालू असते दरवर्षी मार्च महिन्यामध्ये. त्याप्रमाणे सारखनी शाखा महावितरणमधून सुद्धा आपण चालू करतो. तरी सर्व ग्राहकांना विनंती करण्यात येते की त्याच्यामध्ये घरगुती, व्यावसायिक, औद्योगिक व महिन्यामध्ये चालू बिलासहित पूर्ण बिल भरावे व कटू कारवाई होण्याकरिता ते थांबावे. हां, त्याच्यामध्ये दुसरं एक आणखी एक सांगतो की मार्च महिन्याची आमची विशेष वसुली मोहीम चालू असताना आम्ही जे कोणी अधिकृतरित्या वीज वापर करत असेल त्यांच्यावर सुद्धा योग्य कारवाई करून राहिलो आणि याच्यावर फेब्रुवारीपासूनच आपल्याकडे कारवाई चालू झाल्या. त्याच्यामध्ये आपण फौजदारी गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे अशा वीज चोरी करणाऱ्या ग्राहकांवर. तर या गोष्टी होऊ नये याच्यासाठी फक्त ग्राहकांना एक विनंती करण्यात येते की अधिकृतरित्या आपण कोटेशन भरून वीज कनेक्शन घ्यावे व ज्यांची थकबाकी असेल त्यांनी थकबाकी वेळेत भरून घ्यावे.
आणि आपल्याकडं सर जे थकबाकी आहे लोकांची, किती पर्सेंट आहे?
सारखनी शाखेमध्ये सध्या आता 30 लाख रुपये थकबाकीत आहे. त्याच्यामध्ये मोठे मोठे गाव म्हटलं तर आपलं उमरी, सारखनी, दहिली, दुंडरा वगैरे ह्या गावामध्ये सर्व मिळून एवढी थकबाकी आहे.
सर्व परिसरात?
हां, सर्व प्रकारच्या.
Maharashtra Police News 24साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी हुसेन शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.